नमस्कार, रोशनीज किचनमध्ये तुमचं खूप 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 स्वागत. आज आपण बनवणार आहे तोंडाची चव वाढवणारी चटपटीत टोमॅटोची चटणी. त्यासाठी इथे मी टोमॅटो स्वच्छ धुवून त्याला मधून कट करून दोन भाग केलेले आहेत आणि आता कढईमध्ये 3 चमचे तेल घालून त्यावरती कट केलेले टोमॅटो अशा पद्धतीने ठेवायचे आहेत आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या घालून झाकण ठेवून मीडियम गॅसवर चांगले शिजवून घ्यायचे आहेत. आता टोमॅटो पलटून घेऊया. आणि आता दोन्ही बाजूने टोमॅटो छान भाजलेले आहेत. टोमॅटो थंड झाल्यानंतर टोमॅटोची साल काढून त्याला स्मॅश करून घेऊया. नंतर त्यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ घालून हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊया. यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस तुम्ही घालू शकता, त्याने चटणीला अजून छान चव येते. तर आजची टोमॅटोची चटणी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.